आज सकाळी लवकर उठून घरातली कामे आवरत बसली होती आणि बाहेर कशाचा तरी आवाज येत होता. कोणीच उठलेले नव्हतं पहाटे पहाटे. तर मी बाहेर जाऊन बघितलं, पहिल्यांदा लाईट टाकलं की काय असेल म्हणून, तर खाली जाऊन बघते तर काय आ, तर आंटी माकडाला हाणत होती. म्हणजे खालची आंटी सुद्धा लवकर उठतात आणि तेच माकडाला हाणत होते. आणि मला वाटलं काय असेल, सकाळी सकाळी पण माकडा असं धमाकूळ घालत असतेत बघा. तर मला तर खूप भीती वाटते माकडाची, स्टँड लावून बसते तर मी तर. आणि इकडं काम करते, तिकडे इकडं बघते कुठं स्टँडला येऊन माझ्या माकडाने पाडू नये, तर मला काय केलं तर चालेल पण माझ्या फोनला काही करायला नको म्हणून. तर इथं सगळी साफसफाई करून घेतली, बाहेर रांगोळी वगैरे टाकली आणि घरात झाडून पुसून घेतलं. त्यानंतर अशी देवपूजा करून घेतली छानशी, वेळेवर देवपूजा केलेली आहे आज सुद्धा. आणि लवकर उठलं का सगळे कामं आटोपतात आणि देवाला असं दंडवत घालून घेतलं, प्रणाम केलं. त्यानंतर बाहेरचं वातावरण एवढं सुंदर झालेले होतं ना, सगळीकडे अशी धुवारी पसरलेली होती, खूपच भारी वाटत होतं. इथं असं छान सूर्योदय होत होता. त्यानंतर इथं स्वयंपाक बनवला, देवाला उपहार दाखवून घेतला. व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करायला विसरू नका.